अति जनता त्रस्त झाली. अनेक लोकांचे प्रश्न गंभीर आहेत. अनेक लोकांवर प्रेशर टाकण्याचं काम चालू आहे आणि ठिकाणी इथं गुंडगिरी सुरू झालेली आहे. या प्राण्यावर सुद्धा एवढी मोठी वाईट वेळ आलेली आहे की त्यांनासुद्धा लपून बसण्याची वेळ आली, लपून बसावं. या ठिकाणचा खोक्या भोक्याच्या जीवावर दादागिरी करत असेल, ज्या पद्धतीने धनंजय मुंडे साहेबाचा राजीनामा घेतला नैतिकतेला धरून त्यांच्यासोबतच्या
सतीश भोसले याच्यावर कारवाई झाली पाहिजे या मागणीसाठी जे आहे ते पूर्ण शिरूर बंदची हाक देण्यात आली आणि या दरम्यान बाळासाहेब सानप देखील सहभागी झाले, त्यांच्यासोबत चर्चा करण्याचा प्रयत्न करतो. सानप साहेब, या मोर्चामध्ये, या बंदमध्ये सहभागी झाल्यात, काय मागणी?
या शिरूर तालुक्यामध्ये एक दहशतीचं वातावरण निर्माण झालं आहे आणि अति जनता त्रस्त झाली. अनेक लोकांचे प्रश्न गंभीर आहेत. अनेक लोकांवर प्रेशर टाकण्याचं काम चालू आहे आणि हे सगळं होत असताना ज्या ठिकाणी इथं गुंडगिरी सुरू झालेली आहे, या बीड जिल्ह्यामध्ये जर प्रत्येक जागेवर अशा प्रकारची गुंडगिरी सुरू झाली तर मला वाटतं जनतेने करायचं काय? अहो, गुंडगिरी झाली जनतेवर, पण आता प्राण्यावर सुद्धा एवढी मोठी वाईट वेळ आलेली आहे की त्यांनासुद्धा लपून बसण्याची वेळ आली, लपून बसवायची वेळ आलेली आहे की दिसलं तर पकडते. म्हणजे अक्षरशः मी ज्या ठिकाणी आज त्या ढाकणे कुटुंबाला भेटायला गेलो होतो, त्यांनी माझं स्पष्ट मत आहे, इथल्या PIला माझी विनंती आहे की बाबा तुम्ही 3 किलोमीटरवर असणाऱ्या रस्त्यावर भर दिवसा हरणं मारली जातात, एवढं तुमचं दुर्लक्ष कसं आहे? हे दुर्लक्ष तुम्ही कसं केलं? आणि जर या ठिकाणचा खोक्या भोक्याच्या जीवावर दादागिरी करत असेल तर मला असं वाटतं की ज्या पद्धतीने धनंजय मुंडे साहेबाचा राजीनामा घेतला नैतिकतेला धरून, त्यांच्यासोबतच्या जे कोणी जोडलेली नावं, हे नावं त्यांना जोडलेली असताना अशाच पद्धतीचं नाव खोक्याने तुमच्यासोबत जोडलेलं आहे. तुम्ही ज्या दिवशी तुमचं त्याचा वाढदिवस होता, अरे खोक्या 99% नाही 100% या पद्धतीची भाषा आपल्या जवळचा कार्यकर्ता असल्याशिवाय आम्ही बोलू शकत नाही. मग असं होत जर असेल तर आता बोक्या कुठे? या शिरूरमध्ये ज्या पद्धतीने असलं वातावरण बेकार झालं आहे, एवढी हरणं मारली गेली, याचा सपोर्ट तुमचा आहे का?
जोपर्यंत सुरेश धसांचा राजीनामा असेल किंवा खोक्यावरती कारवाई, त्याला अटक होत नाही, तोपर्यंत हे आंदोलन असेच चालू राहील?
नाही, आता तर ही सुरुवात आहे, आता ही सुरुवात आहे. आता जर 100% सांगतो, जर त्याला अटक नाही झाली, अटक झाल्यावर सुद्धा अटक झाल्यावर सुरेश धसनी तात्काळ राजीनामा दिला पाहिजे. नैतिकतेला धरून ज्या माणसामुळं ही रस्त्यावरची लढाई लढायची वेळ आलेली आहे, अनेक लोकांनी मार खाल्लाय या गुन्हेगारीच्या ह्याच्यामुळे. साधा तो ज्यांनी मार खाल्ला तो पोल्युशनला जात नाही हो, एवढी दहशत.
आता शिरूरमध्ये नाही तर बऱ्याच ठिकाणी असे बंद वगैरे पाळले, आंदोलन वगैरे केले.
नाही, महाराष्ट्रभर होणार आहे आणि लवकरच बीड जिल्ह्याचा एक भव्य असा एक 5-10 लाख लोकांचा मोर्चा आम्ही काढणार आहे.
या ठिकाणी पाहिलं गेलं तर बाळासाहेब सानप देखील या मोर्चामध्ये सहभागी झालेत आणि त्यांच्या आलेल्या प्रतिक्रिया मात्र सुरेश धस यांनी देखील यावरून राजीनामा दिला पाहिजे अशा प्रतिक्रिया ज्या आहेत ते मिळाल्याचं पाहायला मिळतंय. कॅमेरामॅन अमोल बडेसोबत सूर्य मीडिया, शिरूर.